नमस्कार मित्रांनो, यावर्षी ऊस गळीत हंगामाच्या तोंडावर ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या तोंडचे पाणी पळाले आहे. एका बाजूला पावसाच्या अनिश्चिततेमुळे उत्पादन घटले तर दुसऱ्या बाजूला साखर कारखानदार करत असलेल्या काटामारीमुळे शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात होणार आहे. काटामारी म्हणजे ऊसाचे वजन कमी दाखवणे किंवा तुटवडा दर्शवून कमी दर देणे. या पद्धतीने अनेक कारखाने शेतकऱ्याची लूट करीत असल्याचे मागील गळीत हंगामात सिद्ध झाले आहे. राज्यातील अनेक ठिकाणी ऊसतोड झाल्यानंतर खाजगी काट्याहून केलेले वजन आणि कारखान्याच्या काट्यावर होणारे वजन यामध्ये खूप मोठा फरक दिसून येतो. संपूर्ण गळीत हंगामात हे नुकसान हजारो रुपयापर्यंत पोहोचते. शेतकरी संघटनांनी या प्रकारचा तीव्र निषेध नोंदवला असून काटामारीसाठी जबाबदार असणाऱ्या कारखाना यंत्रणेवर कारवाईची मागणी केली जात आहे. ऊस वजनासाठी कारखान्याकडून वापरल्या जाणाऱ्या इलेक्ट्रॉनिक्स काट्यावर विश्वास राहिलेला नाही. अनेक ठिकाणी काट्याचे कॅलिब्रेशन वेळेवर न करता शेतकऱ्याच्या डोळ्यात धुळफेक केली जात आहे. याशिवाय काही कारखाने वाहतुकीचे खर्च वजा करून ऊस दर अदा करतात, तर काही ठिकाणी तोडणी व वाहतूक मजुराच्या नावाखालीही अनधिकृत कपात केली जाते. परिणामी एफ आर पीची दर असूनही शेतकऱ्यांच्या हातात प्रत्यक्षात मिळणारा दर हा खूपच कमी असतो. यंदा गळीत हंगाम आता चालू झाला असून ऊस तोडणीसाठी माळरानावर ऊस तोड मजुरांनी आपल्या छावण्या उभ्या केलेल्या आहेत. ट्रॅक्टर चालकांनीही आपले वाहने सज्ज ठेवली आहेत. काही दिवसात ऊस तोडणी हंगामाची लगबग सुरू होणार आहे. काही कारखान्याची ऊस तोडणीची लगबग ही सुरू झाली आहे. मात्र काटामारी थांबणार का याकडे शेतकऱ्याचे लक्ष लागलेले आहे. राज्यातील काही प्रगत साखर कारखान्यांनी पारदर्शकता राखण्यासाठी ऑनलाईन वजन प्रणाली सुरू केली आहे. या प्रणालीत शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईलवर ऊस वजनाची पावती तात्काळ मिळते. मात्र राज्यातील बहुतांश कारखान्यांनी अद्यापपर्यंत जुनीच पद्धत ठेवली आहे. यामुळे शेतकऱ्यांचा विश्वास हा कारखान्यावरचा कमी होत चाललेला आहे. साखर कारखानदारांनी प्रामाणिकपणे ऊसाचे वजन करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा शेतकरी आंदोलन करण्याला उतरतील असंच काही शेतकऱ्याचं म्हणणं आहे. राज्य सरकारने याबाबत निरीक्षण समित्या स्थापन करून काटामारी रोखण्यासाठी कठोर कारवाई करावी अशी बरेच शेतकरी संघटनांनी मागणी केली आहे. काटामारीमुळे शेतकऱ्याचा आत्मविश्वास डळमळीत होत असून पुढील वर्षी ऊस लागवड कमी होण्याची शक्यता आहे. ऊस उद्योगाचे चक्र चालवण्यासाठी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा विश्वास टिकवणे ही कारखान्याची जबाबदारी आहे. त्यामुळे काटामारीचा हा प्रश्न जो काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री फडणवीस यांनी उचलला होता, याबाबत कडक कारवाई करणे आवश्यक आहे. धन्यवाद.